तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण एम एस एफ संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो आज पण एक नवीन माहिती तुम्हाला मी इथे देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो या संदर्भात ही माहिती मी तुम्हाला या अगोदर पण दिली होती. तर ती माहिती कसल्या संदर्भात आहे मित्रांनो, तर तिचीच माहिती आपण आता इथे घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारू शकता. तर मित्रांनो मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे म्हणजेच आपल्या एम एस एफकडे नवीन नवीन आस्थापना या ठिकाणी येणार होत्या व त्यांची चर्चा या ठिकाणी चालू होती आणि त्यापैकी बऱ्याचशा आस्थापनासुद्धा आपल्याकडे आलेल्या आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्या जवानांच्या बदलीसुद्धा झालेल्या आहे आणि ते त्या ठिकाणी कर्तव्यसुद्धा करत आहे. पण अजून अशा मोठमोठ्या आस्थापना आहे ज्या की आपल्याकडे अजून आल्या नाही. आणि अशी सुद्धा चर्चा आहे मित्रांनो की त्या ठिकाणी ऑडिट वगैरे झालेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी पाह पाहणी देखणी वगैरे झालेली आहे, त्या ठिकाणी किती जवान लागू शकता किती नाही, तर हे सर्व गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहे. तर अशी माहिती मिळालेली आहे. पण अजूनसुद्धा त्या ठिकाणी आपले जवान कार्यरत का केले नाही, तर त्याचीच थोडक्यात तुम्हाला इथं माहिती सांगतो आणि त्या मागचं कारण काय असतं, कशामुळे या ठिकाणी वेळ लागू शकतो मित्रांनो, विलंब का होतो, तर तेच आपण इथे आता बघणार आहोत. तर मित्रांनो आता तुम्हाला माहीतच आहे, आता M S F M S F म्हणजे असं आता कोणाला माहीत नसेल की एम एस एफ काय आहे, तर आता आजकाल सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बल हे काय आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले एम एस एफचे जवान कार्यरत आहे व त्या ठिकाणी ते चांगल्या प्रकारची व उत्कृष्ट सेवा त्या ठिकाणी देत आहे. त्यामुळे आपल्याकडे नवीन नवीन आस्थापनासुद्धा येत आहे आणि आस्थापनेची सुद्धा या ठिकाणी भरपूर मागणी आपल्याला आहे मित्रांनो. कारण यामध्ये आपले जवान जे मित्रांनो तर अत्यंत उत्कृष्ट दर्जाची सेवा इथे देतात. तर जसं की तुम्ही स्क्रीनवरसुद्धा बघू शकता, ह्या जे तुम्हाला आस्थापना दिसत आहे या सर्व आपल्या आस्थापना या सर्व आस्थापना आपल्या एम एस एफकडेच आहे. तर या ठिकाणी आपली एम एस एफ जवानच सुरक्षा देतात. तर अजून नवीन आस्थापना येणार होत्या तर का त्या काय आल्या नाही, त्याच्या मागचं कारण काय असू शकतं ते थोडक्यात मी तुम्हाला आता इथे सांगतो. आणि प्रत्यक्षात तिथे एम एस एफ डिप्लॉय होणे, तर यात खूप काळ लागू शकतो. तर का लागू शकतो, तर खालील काही बाबी आहे मित्रांनो जे मी आता तुम्हाला इथे सांगणार आहे. तर पॉईंटचा सर्वे होणे, तर सर्वेकरिता त्यांनी एम एस एफकडे सुरक्षेची मागणी करून सर्वे करण्याकरिता ही विशेष रक्कम एम एस एस सीच्या वतीने आकारली जाते, ती भरल्यानंतर सर्वे केला जातो. तर मित्रांनो बघा, सर्वेसाठी सुद्धा या ठिकाणी एक रक्कम आकारली जाते, त्यानंतर सर्वे केला जातो. एम एस एफ सर्वेप्रमाणे लागणारे मनुष्यबळ व आस्थापनेने मागवलेले मनुष्यबळ यात समानता असणे आवश्यक असते मित्रांनो. आणि एकूण मनुष्यबळाचे तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पेमेंट, तर बघू शकता मित्रांनो, एकूण मनुष्यबळाचे तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पेमेंट डिपॉझिट स्वरूपात व चालू महिन्याचे पेमेंट, म्हणजे तीन महिन्याचे ॲडव्हान्स पेमेंट डिपॉझिट स्वरूपामध्ये मित्रांनो आणि चालू महिन्याचे पेमेंट हे अगोदरच या ठिकाणी घेतले जाते. आणि वरील बाबीची पूर्तता आस्थापनाकडून झाल्यानंतर एम एस एफची सुरक्षा पुरवली जाते. तर तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो.
काही आस्थापनांचे सर्वे झाले आहेत पण पुढील प्रोसेस पार पडलेली नाही, त्यामुळे ते पॉईंट कधी येतील याबाबत काही सांगता येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन पॉईंट आल्याचा फायदा आपल्या जवानांना कसा होणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला माहीतच आहे, मु सर्वात अगोदर एम एस एफमध्ये आल्यानंतर आपल्याला कर्तव्य जे आहे मित्रांनो, तर ते मुंबई विभाग किंवा इकडं ठा ठाणे विभाग या साईडला जास्त कर्तव्य दिले जाते मित्रांनो. तर ते नवीन आस्थापना आल्यानंतर आपल्या बऱ्याचशा जवानांच्या आपल्या जिल्ह्यामध्ये बदली होऊन जातील, जेणेकरून ते आपल्या कुटुंबालासुद्धा या ठिकाणी वेळ देऊ शकेल. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. तर आशा करतो की हे पॉईंट लवकरात लवकर यावे व आपल्या जवानांच्या बदल्या व्हाव्या. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहिती आल्यानंतर. आणि तुम्हालाही काही या ठिकाणी माहिती असेल मित्रांनो, तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्यावरसुद्धा मी मा आणखी या ठिकाणी जास्त माहिती घेऊन त्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.